भाकरी.
ते भाकर नाही तो पापड आहे.
पापड आहे का? सॉरी, भाकरी. हे काय हो? कोथिंबिरी.
सोयाबीन वडी,
कोथिंबीर,
हा पुदिन्याचा चटणा आहे.
मिरचीचा ठेचा, ठेचा.
चटणी.
चटणा.
एकच जागी जाणार आहे. थांब, असं नाही जायचं, असं नाही.
बाई.
मला पण पाडतोय.
अरे मेरे को कोई जाना दो.
तुम्हारे भरोसे आई मैं.
ऐसा नहीं चलना.
किसी की भरोसा नहीं बघ,
ऐसा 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 चल रहे.
किसी पे भरोसा नहीं रखने का. तर हा मित्रांनो, मी Traveler Mangesh आणि आज आम्ही आलो आहोत राजगड किल्ल्यावरती. तर आता आम्ही पाली दरवाजाच्या इथून स्टार्ट करणार आहोत ट्रेक. आता वाजलेत 9:30. याला तर तुम्ही ओळखताच, आपल्या पुण्यात आल्यानंतर गडांची भटकंती म्हणजे एक नान लावून देणारा हा व्यक्ती, ज्याच्यासोबत मी सह्याद्रीमध्ये पहिला प्रवास याच्यासोबतच चालू केला होता. आणि आज बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे एक वर्ष झालं त्याचं लग्न <laughs> झालंय, त्याच्यानंतर एका वर्षानंतर तो आज पहिल्यांदा आम्ही ट्रेक करतोय. कसं वाटतंय?
छान वाटतंय. आणि आताच पाऊस होऊन गेलेला आहे, तर बघूया आपल्याला मज्जा येईल राजगडचा ट्रेक करताना. चला तर पुढे.
येस. चालू नसेल केला तुला सांगतो. गाडी
तिला तरी सोड. अरे तोड नाही, सोड म्हणलं होतं.
भाई एकदम घसरगुंडीवाला पॅच,
हा.
नुसती घसार घसार. दादा अजून किती टाइम लागणार?
निम्म आहे अजून.
निम्म आहे का?
हा, अर्धा अजून आहे.
वरती गर्दी आहे का?
आहे ना.
म्हणजे टेंट टाकायला जागा वगैरे आहे का?
बेस्ट आहे.
कुठं?
मंदिराच्या समोर आहे, सदरेव आहे.
ओके
Thank you.
भाई, अर्ध्यावरती आलोय, अर्धा तास झालाय, अजून अर्धा तास लागेल वरती पोहोचायला.
नाही
नुसती घसराघुसरी चालू आहे.
हा,
चलो
नुसती घासरा घुसरी. चल सिटी यार.
एक इकडे रस्ता गेला, तिकडे कुठे जायचं? दोन रस्ते गेले.
इकडून चल, सोप्याचीच आहे.
ए राईट घे, राईट घे.
राईट घे.
राईट में राईट लिए.
दाखव ना, तीन रस्ते. इधर जाने का भाई ने बोला राईट जाने.
तीन लोग हैं, तीन रास्ते चलो, बाकी के मेरे पीछे आओ. डायरेक्ट सुन.
मी डाव्या माझा पाय खटकला. धोका दी मेरे को.
भाई गाइस इधर पूरा प्लान करके रखा है, कोई ऊपर.
पूरा ट्रॅप लगा, ट्रॅप.
ती लाईट तिथे आहे का?
हाँ
हा ते
हा का, खरं
बस तिथंच जायचं आपल्याला.
चंद्र आहे बाळा, चंद्र.
नाही.
चल, चंद्र आहे तो वरचा.
येऊ.
लाईट
समोर जा.
चालत राहा. ये गार गार गार, ये गार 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 गार.
जावा ना वर. हात तरी द्या, हात तरी द्या, हात द्या ना, हात नाही तर
थांब जरा. अरे तू मध्ये थांबते, मला म्हणते जावा वर. मी काय? हा दे.
बस झालं, थोडंसं बाकी आहे गाईस.
ओढून
पायाचं घे, पायाचं घे.
होच
हा चल
कसा लक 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 लका.
चल चल चल.
ताबडी ताबडी चमक.
सामडे सामडे.
यार यार हसते.
हात धरा, हात धरा, हात हात.
उचल तिला बाई. अजून पायऱ्या यायच्या बाकी इथं आणि आम्ही इथंच घसराघसरी खेळतोय.
गर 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 गर.
नाही लिटरली आता यही आहे.
गिर गर्दन घाट का नाम सुना है? उससे भी बड़ा है.
ए दोन रस्ते आहेत, कुठल्या रस्त्याने जायचं आता?
या नाही या हे नाही, हा तिथंच येतोय कोपरा बघा.
राइट नहीं लेने का.
एक काम करो, एक लेफ्ट से जाओ, एक राइट से जाओ, बाकी मेरे पीछे आ जाओ, वापस जाएंगे.
एक बार, एक बार नहीं नहीं, दूसरा डायलॉग,
फिर वो नीचे भी है, उधर से जा.
दूसरा डायलॉग देतो. एक बार मेरे दोस्त ने कहा था कि राइट लो, उसके बाद वो लौट के नहीं आया. अभी लेफ्ट लेते,
अभी तक नहीं आया वो
चलो,
रिस्क नहीं लेने का भाई.
अभी तक नहीं आया, वो लिस्ट ही गायब हो गया हमारे.
लिस्ट से गायब नहीं हुआ है, बट वो नहीं आया.
वो लौट के नहीं आया. तो ये व्हिडिओ मेरे दोस्त तक पोहोचा.
गाइस ये वीडियो इतना शेयर करो कि जो राइट लेके गया है उस तक.
हे थांब, इकडे कशा, इकडून चल की.
उस तक पहुंचना चाहिए.
ए अरे लेफ्ट घ्यायचं आहे, तू राईट कडे चाललीस.
तू का तिकडे गेली बाळा? इकडून चल ना. का रे?
आता उचला मला, मी चालते.
अरे बाळा इकडून खाली हे बघ, इकडे बघ खाली.
हे तोंड दाखव, तोंड दाखव, उचला मला.
आता मला उचला, मला उचला.
वाऱ्याच्या वेगाने धावणारा व्यक्ती हा आज.
तुमची कॅप पण ओली झाली आहे. वाव, काय ग्लो आलाय तुमच्या चेहऱ्यावर. आता नाही पण काय उपयोग नाही.
चल.
हा ग्लो कुठला आहे?
चला चला, ग्लो आलाय पण काय उपयोग नाही आता.
झालं, थोडासा बाकी है गाइस.
झालं झालं.
हाँ आ जाओ अभी. भाई
ए हसण्याच्या नादात तू हे नको करू.
तू दगड फोडशील नाही का दा?
स्कार्फ वर घे.
थांबा, मी बरोबर चालते, मी ट्रेकर आहे.
पहले आप left वाला, पहले आप लेफ्ट वाला पैर डालिए,
I am a trekker. हाँ,
जा,
फिर राइट वाला डालिए.
थोड़ा सा डर लग रहा है. ये कब कितना दूर है?
हो गया, हो गया, चलो.
सीधा जाके लेफ्ट ले और चाय बना और सबको पिला.
मैं तो थक गई, मैं तो फिर से थक गई. हिने सपोर्ट दिला काठीनी माझ्या, मंगूने दिली मला काठी.
तुझं नाव काय?
हा तिचं नाव, ए काठीचं नाव आहे. ए तर गाईज भेटू आपण आता वरती. बघू शकता पूर्ण घामाने.
गामाने चुकलोय.
येऊ
कंटेंट बनवले तिने. ते
बाई, इधर डायरेक्ट वॉटरफॉल, शॉर्टकट.
नाव काय म्हणतो जॉनी लिव्हर?
मी कशाला मारू?
जा जा.
निम्यात पोचलो सांगा.
आता कुठे आपण?
निम्यात.
अर्धा तास झाला आपण निम्म्यातच.
अर्धा तास झाला आहे. पण ते पार्किंग आहे आपलं, जे लाईट दिसतं तिथे लागलेले.
हा कर ना, फॉग येते तोंडात तुझ्या. आपल्या
आणि हे दगड ट्रेकर्स, डर के आगे हम है.
चलो,
रुपाली, काय दोन शब्द बोल.
डर के आगे हम.
हां.
मैं तो थक गई, <laughs> मैं तो थक गई.
चलो, वरती टेंट टाकायला जागा नाही आहे, फुल झालं असणार आहे, पण बघूयात आपण कुठेतरी जागा शोधूयात. बरं ऐक ना, अजून किती टाईम लागेल इथून वरती जायला?
आता 15 मिनिट लागते, जवळ आले आता. आता निम्म्यापेक्षा वरती आले, लय वरती आले.
15 मिनटं ना? ओके. बरं, झोपायला काय व्यवस्था आहे का तिथे?
हां, वरती मंदिरामध्ये जागा नाही आता, लोक आहेत, पण वरती टेंट वगैरे टाकायला जागा सपाट आहे वरती, काही विषय नाही.
जागा वगैरे आहे का? ओके.
हां.
आणि
बरं, सकाळचा नाश्ता वगैरे लागला तर तू प्रोव्हाइड करू शकतो?
हा, करू शकतो ना. सकाळी तुम्हाला फोन करा म्हणा.
काय काय देता नाश्त्यामध्ये?
सकाळी पोहे आणि चहा, चहा पोहे.
ओके.
हां.
तुझा मोबाईल
नंबर दिला त्यांच्या मग.
नंबर सांग ना.
9021334554.
काय नाव आहे तुझं?
संजय हिरवे, राजगड.
ओके. जेवण वगैरे सारं प्रोव्हाइड करतो?
जेवण समजा मिळते, जेवण, टेंट.
ओके, गुड.
हो, वरती मिळतं किल्ल्यावर.
म्हणजे आपल्या खाली खाली घरी डायरेक्ट भेटतं का, का वर भेटतं?
हा, वरी भेटतं ना, वरी भेटतं, खाली गरीब. सकाळी भेटतो आहे वरती आपण येईन.
सकाळी तुला कॉल करतो.
या या,
Yes, okay.
सकाळी नाश्ता झाला तर मला फोन करा लवकर जरा.
नक्की नक्की दादा.
हो हो, ठीक.
चालेल, चला मग सकाळी आलो वर.
तुम्हाला
ओके.
तर गाईज, नोटीस करा, त्याने नंबर सांगितलेला आहे.
सकाळी का?
जर तुम्ही जर येत असाल तर तुम्हाला टेंट आणि जेवणाची सुविधा वगैरे सर्व काही ते तुम्हाला वरती करू शकतात.
टेंट, नाश्ता, राहायची सोय वगैरे करून देतील, पाणी वगैरे सगळं काही.
यस. बाकी वरती काय आहे, कसं आहे, किती गर्दी आहे ते
पण वर येण्याची हिंमत ती तुम्हाला तुमचीच आणावी लागेल.
<laughs> तुम्हाला इथे साऱ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातील, पण अशा रस्त्याने वरती येण्याची हिंमत तुम्हाला स्वतः आणावी लागेल. लेखक आहेत रवी सर.
तर फायनली आता आम्ही आलेलो आहे पाली दरवाजातून आतमध्ये आणि आता एक्झॅक्ट 11:30 वाजलेले आहेत. तर आपण टोटल 2 तासाचा वेळ घेतलेला आहे वर यायला. आणि आता समोर या पायऱ्या आहेत.
अर्ध्या तासाचं डिस्टन्स 2 तासात कव्हर केलं, तेही वाऱ्याच्या वेगाने, घसरत घसरत.
वाऱ्याच्या वेगाचं नाव आहे रुपाली.
खूपच घसरत घसरत.
चलो.
चलो,
लोक तिथंच झोपले वाटतं, इथे समोर बसतो.
कहाँ से आए हो?
महाराष्ट्र. स्पायडर येतो भिंतीवर भिंतीवर चढतोय.
स्पायडरमॅन.
हाय गाईस, आता आम्ही राजगडवर पोचलेलो आहे. पाली दरवाजातून आत येऊन आम्ही वरती टेंट लावायची व्यवस्था केलेली आहे. आता अंधारामध्ये काही दिसणारच नाही. सनराईजमध्ये भेटू आपण.
उधर देखो, थोडासा इधर.
तर रात्री आपण 11 वाजता पोहोचलो आणि सनराईजवर आपण इथे <clears throat> दारूखाना अथवा अंबरखाना इथे आपण टेंट लावलो होतो.
तो कुठला दरवाजा आहे खालचा?
तो दरवाजा नाही, तो भिंत आहे.
फक्त भिंती.
फुलं वगैरे काही नाही. ते मागच्या वर्षी ते सुरुवातीला होते, नंतर पाऊस पडला ना तर सर्व गेलं. आता हे जे दिसत नाही उभे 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 जे झाडं दिसतात त्याला सर्व फुलं होती. हे सूर्यदेवा लगेच आत जायचं,
सूर्यदेवा यावे, मला दर्शन द्यावे.
असं असं करायचं, थंडी वाजते असं आणि लगेच घुसायचं आत.
चला मी चालले, येईनच.
हे आग लावायचं यंत्र, हे आपले केटली
हे आग लावायचे.
खेटली
तेच बोललो काहीतरी चुकीचं होत आहे.
वॉरेंज.
पुणे पसरेल.
थोडं कामच असं असतं. हा मग अगोदर नको, भडकं नाही होत.
हा.
लांबो
तुम्ही पण लांब.
साइड हो जाओ.
अंगास.
फायनली आग लागलेली आहे. यस,
यार दूध कुठे आहे?
दूध दूध.
फॉग
फॉग.
बघ.
फॉग देख रहे हो?
दूध खराब होणार एवढं नक्की.
मेरे दूध की कसम.
दूध खराब होणार एवढं नक्की.
नाही.
मी बोललो नाही यार.
बाबा नाही.
नाही मग तूच टाक. हमको हम रिस्क नहीं लेना चाहते.
नाही, हे पिशवीवरून कळतं खराब झालं. असं घट्ट घट्ट होतं ना, आहे ना?
मग टाकतात ते गरम उडा.
का चाकू आहे ना?
हां
चाकू आहे.
नाही इकडे मी फोडतो. ए चाकूचा कॅप लय भारी आहे. मला असा एक चाकू पाहिजे.
हात
नाही, याच्यात सेव्ह करावं लागतंय.
टाक.
सगळं टाकायचं.
हां हां एवढे ना
हां,
पहिलं गरम करूया सगळं दूध. काय वाटतंय बघूया.
चुरमुरे. हे असं भुगा केला ना त्याने काय होतं, वाटे करताना भांडणं होत नाही.
चम्मच, ए चम्मच,
चमचा नाही है भाई, चमचा नहीं है. ये तो तुमको शाहरुख खान जैसे हाथ से खाना पड़ेगा.
ए चमचा नाही हो तुझा.
चम्मच.
अरे ते पोहेवाले आहेत ना वर, त्यांच्याकडे जाऊन बघायला लागेल. त्यांच्याकडे असतील तर द्या आम्हाला. जाते का तेवढं करते का? अरे तू काहीच नाही करत राव, भांडी धुवायला नाही तुला, काय नाही तुला, काय तू काय फिरायला आली काय? मी येतोच.
मी तर टाक. फोटो घ्या ना कोणीतरी, सेल्फी तरी. एक मिनिट. म्हणजेच तिथूनच घे.
हां एक नंबर. तर मित्रांनो आपण सकाळी मॅगी बनवली होती. आता टाइम आहे बर्तन धोने का. जिधर खाया उधर ही धोने का. ये पानी और ये है हम.
माती पाहिजे होती रे.
घास नाही पाहिजे होती, टाक तसंच डायरेक्ट याने हे करू.
पिळून घेऊ डायरेक्ट.
तर मित्रांनो आता आपण चाललोय बालेकिल्ल्यावरती. पण सदरेच्या तिथे टेंट टाकला होता, तिथे कॅम्पिंग केली, तिथंच ब्रेकफास्ट केला, कॉफी पिली आणि आता आपण डायरेक्ट बालेकिल्ला गाठू.
त्याच्या फ्रंट साईड आहे ना तिकडं, तुम्ही बघितलं ना असं त्याला.
मेरी आंखों की रोशनी चली गई, सुन रही हो रोशनी?
येईल मागून घे खाली.
Danger patch guys.
हेलिकॉप्टर निघेल ते.
झालं, एवढंच बाकी.
चलो, पाईप धरायचं फक्त एकदा दोन्ही बाजूला, काय नाही. ये यार, हो इथं धरायला आहे, खाली घ्या.
डायरेक्ट वरती गेला भाई, हात दे दिला.
हात सोडायचा नाही.
डेंजर आहे. ए, आता मी कसं येऊ?
येऊ का तुला घ्यायला?
इथपर्यंत ये आणि
मी येतो परत. चल ये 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 वर.
ओके.
तू वर येतो
थांब थांब.
येतो.
हां,
थरारक पॅच 180 डिग्री, 180 बी नाही, 90 डिग्री आहे. व्हायचं नाही, झालंय.
खूप भारी आहे.
याच्यावर जा, इथं पाहिजे, इथं पाहिजे. तुम्ही जा खाली, आम्ही देतो त्यांना.
खाली जाऊन पूर्ण काय जॅकेट.
आपण
कसला दरवाजा रवी?
तुम्हाला किती वाजता गेली चढायला?
आता आपण आहोत दुर्गराज राजगडाच्या सदरेवर. बाबा किती वाजता आले सकाळी? किती वाजता आले सकाळी?
10 वाजता.
हा का, मला वाटलं रात्री इथेच होते.
नाही नाही.
हा ना?
किती वाजता चढता आणि उतरता किती वेळा?
आम्ही काल आलोय आमच्या गावावरून.
हां.
आता रात्री मुक्काम केला होता खाली पद्मावती देवळामध्ये.
हां.
तिथून आता 10 वाजता दुकान मांडले.
हां.
आता 4 वाजता निघून जायचे.
कुठल्या गावावरून आले?
शनिवार
आम्ही तोरण्यावरून आलोय.
तोरणा. अच्छा, संजीवनी माची.
संजीवनी माचीवरून येतो.
हां.
फक्त शनिवार रविवार.
मग तिकडून कुठलं बुदला माचीने उतरून नाही ते गावातून?
नाही नाही, बुदलामाची जी तोरण्याची बुदलामाची आहे ना, त्याच्या खाली आहे आम्ही.
हां, त्याच्या खाली राहता.
हा, मदंतरी घर नाही का एक कचऱ्यांचं?
मध्यंतरी घर आहे.
हो.
हा, माहिती आहे.
हा, मग तोच भाव आहे आमचा.
मग राजगडवरून तोरणाला जाताना मध्ये जे घर लागतं ना,
हा, मग ते तिथून आलोय आम्ही.
अच्छा,
तिथं आम्ही गेलो होतो एकदा. आम्ही पोहे वगैरे नाश्ता देतात ते.
हा, मग ते हा.
राजगडवरून तिकडे जातात ना तोरणाला, त्यांना नाश्ता वगैरे तेच करतात तिथं.
हा, तोरणाला सगळं सगळं जेवण बिवण सगळं.
हां, तेच देतात. आजी राहतात तिथं.
हां.
ओके ओके, चला. तर मित्रांनो, आपण आता बालेकिल्ल्यावर आहोत आणि ती जी दिसते ती संजीवनी माची आहे.
तिकडनंच रेंज ट्रेक.
याला जायला राजवाड्यावरूनच आहे रस्ता आणि त्या माचीवरून उतरूनच आपण रेंज ट्रेक करू शकतो, जो सिंहगड, राजगड, तोरणा, रायगड असं करतात किंवा राजगडपासून तोरणा आणि रायगडसुद्धा करू शकतो किंवा STR म्हणजे सिंहगड, राजगड, तोरणा असं सुद्धा करतात. तर आपण याच्या आधी सिंहगड, राजगड, तोरणा आणि लिंगाणावरून रायगड असा हा ट्रेक केलेला आहे आणि Traveler Mangesh या चॅनलमध्ये तुम्ही त्याचे व्हिडिओज पाहू शकता. हे राजगडाचे राजवाड्याचे अवशेष. आता इथे काही राहिलेली नाही आहे तटबंदी, पण अजूनही इथे जर कोणी आलं तर चपला किंवा बूट घालून आजही कोणी वर जात नाही. हाच त्या थोर शिवरायास एक मानवंदना समजावी किंवा त्यांच्याबद्दल एक आदर प्रत्येकाच्या मनामध्ये अजूनही आहे आणि जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत तो आदर कायम राहील.
आता ऋषीचंद्र हे दिसतंय बाळा.
मंगेश, हाय हाय, बोल खाली इकडे बघ.
हो, मग पण दिसत होतं. इथून काढायचं का म्हणजे? हा.
बघ, इथून तरी दिसतंय, तिथून खालून कसं दिसत होतं.
तर मित्रांनो, नुकताच आपण बालेकिल्ल्यावरून खाली आलो आहे. इकडे हे जे दिसतंय ही सुवेळा माची आहे.
फक्त नाही अर्धा तास झाला.
इथे येऊन आपण थोडंसं ब्रेकफास्ट केला आहे, थोडासा लाईक दिस. टकरं टकरं आलेत फक्त. तर आता आपण संजीवनी माची नाही करणार आहोत, डायरेक्ट आपण सुवेळा माची नेळं वगैरे बघून रिटर्न येणार आहोत. त्या साईडला आपला टेंट लावलेलाच आहे अजूनही, पण आपण थांबणार नाही.
असं पायऱ्या पायऱ्या नाही अरे, मग टप्पे टप्पे नाही का असं म्हणता येईल त्या पद्धतीने.
ब्रो नाही हो.
वहीच वही.
ते तांदूळ बघ.
हा शेवटचा टोक आहे मित्रांनो, सुवेळा माचीचं शेवटचं टोक.
मला वाटलं ड्रोनच बघतोय तो खाली.
हा का? ते म्हणते जायला उतर.
तर आम्ही उतरतो. हां, इकडे बघ जरा कॅमेरा. हां, इकडे बघ ना. आजो असं म्हण ना,
हो,
आजो म्हण ना.
उतरा ना तुम्ही, जावा खाली.
वर नको जाऊ तू. कुठल्या गोष्टी तिथं नाही ह्याच्यावर.
इकडे बघा ना
तुझ्यासाठीच उतरतोय ना. ये दे पाय हात.
सर.
बाय.
मग काय तू सगळंच देणार ना शेवटी. तुला कुठं दम धीरे.
कशी उतरू अशी वाकडी?
उलटी हो.
भीती वाटतीये.
मी आहे ना, विश्वास आहे ना?
विश्वास असं नाही.
देवा आहे का विश्वास माझ्यावर? नसेल तर
सटकतंय ना असं मला भीती वाटते.
सटकत नाहीये, मी आहे इथं, मी पकडल सगळं, ॲज it is पकडतो तुला. ये.
इथं ठेवते.
हां हां हां, सोड पाय तो. इथून खाली यायचं.
चल.
दे हात, हात दे, हात तर दे,
थांबा इथे याला धरते.
हात दे की.
थांबा ना, ह्याला पाय ठेवते.
हिने हातच नाही दिला मला, बघितलं का? एवढा इगो असतो यांना.
दाखवायचं मी प्रो ट्रेकर आहे.
प्रो ट्रेकर दाखवायचं तुला इगो.
केअरटेकर.
केअरटेकर गोळे का उचलून घेऊ का इथं? चल
येस.
चलो. कसला व्ह्यू दिसतोय खतरनाक. तुझ्या चेहऱ्याने बाळा तुला लय थकल्यासारखे वाटते रे. पाणी प्यायचंय का तुला? हां,
गर्दी आली आता ती गर्दी गेली की तिथे जावं मग. पुढं बघा लय लांब
मग ते मुलं गेलेत का?
फार लाईन. तर मंदिर वगैरे असणार त्यावेळी है ना. हे पण देवळीचा पण घ्या, वरची जे केले ना काम दगडामध्ये त्यांनी देवळी, त्याचं पण घ्या. कापूर जाळलाय समोर.
चिलखती बुरुज
हा इथं वारं येते. पाच.
सूर्यमाचीकडे जाताना लागणार आहे. हनुमंतरायाचा मंदिर.
ये तिथपर्यंत, घे समोरपर्यंत.